नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही तर विषय पाहिलाच असेल, सर्वांना जी आस लागली आहे ती आस आहे बाबा खाकी गणवेश कधी परिधान करायला मिळणार आणि त्याचा मुहूर्त मुहूर्त निघाला काय? हो हो, मुहूर्त निघाला ना मित्रांनो. आत्ता व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये काही फोटोज येत आहेत सुरक्षा रक्षक <clears throat> मंडळाच्या खाकी गणवेशाचे. जो गणवेश शिलाई करण्याकरता त्या ठिकाणी आहे, <clears throat> अजून त्याचं पूर्ण टचअप झालं नाही, परंतु फोटो काढला आहेत आणि ते सगळीकडं व्हायरल होत आहेत. आणि नंतर परत एक सूचना आहे सुरक्षा रक्षक मंडळाची, <clears throat> त्या सूचनेला त्याच्यासोबत जोडलेलं आहे आणि हे व्हायरल होते सगळं. अरे मुंबईमध्ये खा गणवेश कपडा जे वाटप आहे ते खाकी गणवा गणवेश जे आहे ते वाटप सुरू झालं, वाटप सुरू झालं. अरे बापरे, <clears throat> इतके मेसेजेस आणि इतके कॉल यायला लागले मला पुण्यावरून आणि बाकीच्या ठिकाणावरून सुद्धा यायला लागले. बरं, संघटना प्रतिनिधीसुद्धा कॉल करायला लागले. अरे बाबा, हे काही खरं आहे का? तर नाही मित्रांनो, असं काहीसुद्धा नाही. सुरक्षा रक्षक मंडळाने अधिकृत असं काय जाहीर केलं आहे का? नाही. आणि मागेच आपण व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले की जोपर्यंत कामगार मंत्री महोदय यांच्या हस्ते सुरक्षा रक्षकाला खाकी गणवेश वाटप होत नाही तोपर्यंत गणवेश वाटप होणार नाहीत. मित्रांनो, कामगार मंत्री महोदय लवकरच म्हणजे येत्या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला वेळ देतील आणि त्यावेळेस आपल्याला समजेल की बाबा का कामगार मंत्री महोदयांना वेळ कधी आहे ते कार्यक्रमासाठी. आणि त्या कार्यक्रमामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष वगैरे सचिव सेक्रेटरी साहेब यांनी सर्वतः तयारी करून ठेवलेली आहे, बरोबर आहे की नाही? सर्व तयारी केलेली आहे, फक्त कामगार मंत्री महोदयांनी सांगावं यावेळेस या ठिकाणी असं असं <clears throat> लगेच सगळ्या काय गोष्टी होतील. जवळजवळ पन्नास साठ टक्के गणवेश आपले शिवून तयार आहेत मित्रांनो. आता ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येतील आणि आल्यानंतर म्हणजे मुंबईमधले बरं का सांगतो मित्रांनो, मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आल्यानंतर मग आमच्या तिथे जाधव साहेब आहेत, त्यांच्या डोक्याला तर तापच आहे आता. आता त्याच्यानंतर मित्रांनो तुमची नेमप्लेट येते, तुम्हाला ते आर्टिकल्स आलं, मग ते सर्व ज्या सुरक्षा रक्षकाला द्यायचं ते एकट्टा सर्व द्यावं लागणार आहे, मग ते एकत्र असं ठेवावं लागणार आहे. मग जसे जसे सुरक्षा रक्षक येतील तसे तसे त्यांना त्यांची नोंद घेऊन त्यांना ते गणवेश वाटप त्या ठिकाणी करता येईल याची व्यवस्था. मग दिवसाकाठी आपल्याला विचार करा मित्रांनो, ज्यावेळेस दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये लंच ब्रेक आपला जो आहे ते अर्धा पाऊण तास हा लंच ब्रेक असतो, म्हणजे एक तास पकडून चला, त्याच्यामध्ये मग किती सुरक्षा रक्षक गणवेश वाटप होईल त्या सुरक्षा रक्षकांना. मग असे बावीस हजार सुरक्षा रक्षक आहेत, बावीस हजार तीन <clears throat> सुरक्षा रक्षक आता आहेत. मग त्यांना जर द्यायचं म्हटलं सर्वांना तर किती वेळ लागेल? मग याची सर्वच अशी चर्चा चालू होती. मग चर्चा चालू झाल्यानंतर मग मित्रांनो एक विषय आत्ता आला असा की बाबा रे सांगतो ना, थोडंसं थांबा, त्या गोष्टी सांगतो. पण पूर्वी जो काय आता हे खाकी गणवेशाचा जे फोटो जातोय ना त्याच्या संदर्भामध्ये सांगतो. काय मित्रांनो, आपण ना थोडंसं घाई करतो, अति घाई. <clears throat> मंडळाने जाहीर केलेलं नाही आहे, आता त्याचे फोटो किंवा आमच्याकडे नाही आहेत का? आमचे एक सुपरवायझर, आमचे सहकारी, आम्हीसुद्धा त्यांना बोललो की तुम्हाला जायचं असेल तर त्या ठिकाणी जाऊन या. ते प्रत्यक्षात गेले, <clears throat> पाहिलं तिथं कसं काय का चाललं आहे, काय चाललं आहे, काय नाही. त्यांनी फोटो काढले, परंतु आम्ही कुठं व्हायरल केले का? नाही व्हायरल केले. का नाही व्हायरल केले? कारण अधिकृत अजून सुरक्षा रक्षक मंडळाने केले नाही. मित्रांनो, मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब हे म्हणजे एकदम शांत स्वभावाचे व्यक्ती आहे. अन्यथा असे काय जर होत असेल <laughs> तर मित्रांनो फार सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा तुम्हाला माहीत नाही मित्रांनो. असो, परंतु काही हरकत नाही. आता जे बनवायला चालू आहे त्या ठिकाणचा तो फोटो आहे, त्यामुळे कोणी गेलं असेल आणि त्यांनी फोटो घेतला असेल, मग फोटो घेतल्यानंतर व्हायरल करायचा नाही मित्रांनो. आपण काय माहिती आहे का, मी एक सुरक्षा रक्षक संघटनांना आव्हान करू इच्छितो. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बरेचशा संघटना आहेत, मुंबईमध्ये आहेत, पुण्यामध्ये. आता अश्विनी ताईंनासुद्धा मी सांगतो की ताई आपण मुंबईमध्ये या आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करा सर्वांनी की साहेब ते खाकी गणवेश शिलाई करणारा जो टेलर आहे, जो ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिले, त्याच्याकडे आपण सर्वांनी मिळून जाऊया आणि कशा पद्धतीने तो बाबा शिवतोय, काय त्याची तयारी चालू आहे, कितपत त्याची काही गोष्टी आलेल्या आहेत, हे सर्वांनी मिळून पाहिलं तर काय हरकत आहे. मंडळाचे अध्यक्ष असतील, संघटना प्रतिनिधी असतील आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याचं चाललंय, म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथं तुम्हाला माहिती पडतील आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी जर आल्या तर त्या त्रुटीसुद्धा तिथल्या तिथं लगेच त्या होऊ शकतात. जसं की महिलांच्यासाठी आहेत या ठिकाणी मिळा मित्रांनो स्प्रेस बटन वगैरे लावणं किंवा छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत, ते चैन वगैरे चांगल्या पद्धतीने लावले की नाही लावले, हे सुद्धा त्या ठिकाणी जाऊन जर पाहिलं तर फार बरं होईल. आणि असं पाहिल्यानंतर मग तिथून सगळ्यांनाच माहिती पडेल की हा रे बाबा कशा पद्धतीने काम चालू आहे, कितीपर्यंत ते होतं आहे आणि मग त्याचं वाटप कशा पद्धतीने करता येईल. हे एक सर्वांनी गेल्यानंतर पाहिल्यानंतर मित्रांनो ते सर्वांच्यापर्यंत, आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत माहिती जाईल आणि सुरक्षा रक्षकांचा संभ्रम जो आहे तो सुद्धा दूर होईल मित्रांनो. आता आपण जाऊया ना, तुम्ही म्हणत असाल की ते मुहूर्त सापडलं, मुहूर्त सापडलं, हो. मग हे सगळं तयारी चालू असताना आपण आणखीन एक मागणी करायची सर्व सुरक्षा रक्षकांनी, सर्व संघटना प्रतिनिधी. आता लवकरच एक मे येतोय म्हणजे कामगार दिन, महाराष्ट्र दिन, तसा कामगार दिनसुद्धा मित्रांनो हा लवकरच येतोय. लवकरच म्हणजे अवघे मार्च आणि एप्रिल हे दोनच महिने राहिलेले आहेत. दोन महिन्यानंतर हा तो दिवस आहे, तो दिवस येतोय आणि त्या दिवशी आपल्या सुरक्षा रक्षकाने खाकी गणवेश परिधान करावा असं मला सुद्धा वाटतं मित्रांनो. आधीमध्ये जर समजा तुम्ही म्हणत असाल की एप्रिलपासून सुरुवात करावं घालायला वगैरे द्यायला घाई गडबड करून आता एवढं सर्व काय झालं होऊ शकतं, काय हरकत नाही. परंतु एक मे आपल्याला एक इतिहास हा घडलेला आहे आणि एवढं सर्व काय त्याच्या बाबतीत झालेलं आहे. आणि मग एक मे हा दिवस कसा वाटतो मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. आणि तुम्ही मग काय म्हणत असाल की अहो साहेब ते नाही, मग अजून ड्रेस कधी शिवून येणार, मग ते एक मे सुद्धा निघून जाईल. नाही मित्रांनो, एक मे जर हे आपण टार्गेट जर पकडलं, एक मे जर टार्गेट जर पकडलं तर त्या पद्धतीनं तो टेलर असेल, इतर सुरक्षा रक्षक मंडळातले अध्यक्ष असतील ते सुद्धा तयारीला लागतील आणि एक मेला सर्व सुरक्षा रक्षकांना गणवेश परिधान करायला द्यायचं आहे हे एक ठरतील. कसं असतं, कोणत्याही गोष्टीचं टार्गेट पकडलं नाही ना तर ते कधी पूर्णत्वास जात नाही मित्रांनो. म्हणून टार्गेट जर पकडलं तर तुम्ही कोणत्याही गोष्टीत पहा, मोठे मोठे बिझनेस आहेत, व्यवसाय आहे, अनेक गोष्टी आहेत, एक टार्गेट असतं त्यांना, त्या दिवसापर्यंत ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत किंवा ह्या वेळेत ही गोष्ट झालीच पाहिजे. असं जर झालं की एक मेपर्यंत सर्व सुरक्षा रक्षकांच्याकडे वाटप झालं पाहिजे गणवेशाचं आणि एक मे रोजी सर्वांनीच परिधान केला पाहिजे, किती छान होईल मित्रांनो. ऐतिहासिक असा तो दिवस आपल्यासाठी असेल, अस्मरणीय म्हणजे आपल्या आयुष्यातनं कधी विसरून न जाणारा तो दिवस असा तो दिवस असेल. आणि म्हणूनच आपण सर्व संघटना प्रतिनिधींनी आणि सर्व सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी करायची मित्रांनो की एक मे रोजी आम्हाला कामगार दिन पण आहे आणि महाराष्ट्र दिन पण आहे, या दिवशी खाकी गणवेश परिधान करायला मिळावा अशी मागणी करा मित्रांनो. आम्हीही मागणी करणार आहोत, आपणही मागणी करा. कुणी मेलद्वारे मागणी करतं, कुणी पत्राद्वारे मागणी करतं, कुणी तोंडी मागणी करतं, परंतु मागणी करतं प्रत्येकाने आपापल्या परीने मागणी करायची. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण असाल त्या त्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पत्रव्यवहार करा. ज्यांना पत्रव्यवहार नसेल त्यांना प्रत्येकाने आपल्या आपल्या मेल I D, आता मुंबईमधली मेल I D तर सर्वांना माहिती आहे कारण सर्वजण त्या मेल I डीवरती करतात. इतर जिल्ह्यामधले सुद्धा त्या आपल्या सुरक्षा रक्षक असतील आपल्या आजूबाजूचे, त्यांना विचारा की ती मेल I D काय आहे आणि त्या मेल I डीवरती प्रत्येकाने मेल करायचा आहे. थोडक्यात मेल तेवढाच असावा मित्रांनो, औपचारिकता साधून तो मेल असावा, विषय खाशी खाकी गणवेश परिधान करायला मिळावा एक मे रोजी. आणि महोदयने विषय तुमचा जो आहे तो आम्ही सुरक्षा रक्षक आतुरतेने ज्याची वाट पाहतो तो तो आम्हाला एक मे रोजी परिधान करायला मिळावा. एक ऐतिहासिक दिवस आणि आमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि त्या दिवशी मिळावा. काय हरकत आहे मित्रांनो मागणी करायला? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि म्हणूनच म्हणतोय ना की मुहूर्त सापडला, मुहूर्त हा सापडला. आपले सुरक्षा रक्षक मध्यंतरी कमेंट्स वगैरे करत असतात. आणि जाता जाता एक गोष्ट मित्रांनो की अशा काही व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये ज्या आपले जे काही फोटोज वगैरे व्हायरल करतात असं नका करू मित्रांनो. कृपया करून सुरक्षा रक्षकाने करू नये. सुरक्षा रक्षक हा सुज्ञ झाला पाहिजे.
थोडं शंभर ग्रॅम जागा पा झाला पाहिजे. आपण कोणताही गोष्ट असलं ना फॉरवर्ड फक्त करतो. कुणाचेही पहा मेसेजेस, प्रत्येकाचे मेसेजेस पाहिले ना मित्रांनो की ते फॉरवर्डच असतात, म्हणजे कुणाकडून तर घ्यायचे आणि कुठं तर पाठवायचे. असं नाही करता आपलं स्वतःचं मत असलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. एखादा व्हिडिओ जर तुम्ही पाठवत असाल, शेअर करत असाल तर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याचा सारांश थोडक्यात तिथं लिहावा की हा व्हिडिओ काय आहे, कशा संदर्भामध्ये आहे. एखादा फोटो असेल, एखादी काही माहिती असेल शासनाची, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये त्याच्यामध्ये असावं, आपण नमूद केलेली त्याच्यामध्ये शब्द असावेत, जेणेकरून आपल्याला इतरांना माहिती देण्याकरताच आपण तो फॉरवर्ड करत असतो. मग फॉरवर्ड करताना या सगळ्या गोष्टी मित्रांनो आवर्जून पाहायला पाहिजेत आणि अशा काही चुकीच्या गोष्टी करू नका. आता सुरक्षा रक्षक म्हणून लवकरच तुम्ही म्हणत असाल की साहेब आर्टिकल वगैरे सर्व काही आहे मित्रांनो, आलेलंच आहे ना. आता आर्टिकल शूज वगैरे वाटप होत आहेत, तुमचं स्वेटर वाटप होत आहेत, म्हणजे आर्टिकल सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आलेले आहेत. लवकरच ते आता वाटप वगैरे सगळ्या काही गोष्टी होणारच आहेत. आत्ता त्यांना वाट म्हणजे एक मे जर पकडला मित्रांनो टार्गेट, तर मार्चच्या पंधरा तारखेच्या आधीपासूनच सुरुवात करावं लागेल, माहिती आहे का तुम्हाला. <laughs> तेव्हा कुठे एप्रिलच्या एंडिंगपर्यंत सर्व सुरक्षा रक्षक, बावीस हजार सुरक्षा रक्षक आहेत हो, एक दोन नाही आहेत. आणि तेवढ्या सुरक्षा रक्षकांना ते द्यायचं आणि तेवढं वाटप करायचं. मग दिवसाकाठी तुम्ही गणित करा ना, किती दिवसाकाठी होऊ शकतात. त्या त्यांना देऊन लाईनमध्ये उभे राहून येणार, त्यांचे I D check करणार, मग त्यांचे दिवस चेक करणार, मग त्यांची एंट्री करणार आणि मग त्यांना देणार. ह्या सगळ्या काय गोष्टी बघा मित्रांनो, किती वेळ लागतो एका सुरक्षा रक्षकाला. मग तुम्ही विचार करा की दिवसभरामध्ये किती होऊ शकतात. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की लिहा, पाहूया आपण किती सुरक्षा रक्षक कमेंट देत आहेत त्याबद्दल, आणि आपले सुरक्षा रक्षक सुद्धा आहेत, पाहूया आपण कशा पद्धतीनं. मित्रांनो जाता जाता आपण ह्या सगळ्या काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. आपले काही सुरक्षा रक्षक मित्रांनो, आता पुण्यामधली घटना आहे त्याच्याविषयी थोडीशी <clears throat> माहिती, अधिकची माहिती येते, न्यूज चॅनलमध्ये पण चालवलं जाते आणि परिवहन मंत्री जे आहेत त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत ते सुद्धा आपण एक त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे, ते सुद्धा माहिती सर्वांच्या समोर ठेवायची आहे. आपला रायगडमधला सुरक्षा रक्षक उपोषणासाठी आहे मित्रांनो, तिथे कोणीच त्याचे दाद घेत नाही असं त्याचं म्हणणं आहे. जर आपल्याला वेळ मिळाला तर त्या ठिकाणी व्हिजिट द्या मित्रांनो, आपल्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन त्या सुरक्षा रक्षक तिथे आहे आणि त्याचीही तब्येत थोडीशी खालावली आहे. आज त्याच्याशी बोलणं झालं, इतरही गोष्टी थोडंसं चालू आहे मित्रांनो, होईल ते सर्व काही गोष्टी चांगल्या होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.